येळकोट येळकोट! राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
नारळ द्या, नारळ द्या दादा, द्या.
चला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय मल्हार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा.
म्हणजे 29 वर्षाचे असताना त्यांचे पती खंडोबाजी होळकर हे एका युद्धामध्ये धारातीर्थ पडले. ते कामी आले युद्धामध्ये. पण त्यानंतर होळकर परिवाराने सांगितलं की आमची सून सती जाणार नाही. त्या अनिष्ट प्रथा त्यांनी बंद केली आणि सगळ्या ऐहिक सुखाला सोडून, सगळे भौतिक सुखाचा त्याग करून अहिल्यादेवींनी समाजसेवेचं व्रत घेतलं, हातामध्ये तलवार घेतली आणि हा हा म्हणता म्हणता शत्रूंना पळता पळता भूमी कमी पाडली. अशा या शूरवीर अहिल्यादेवी, त्या काळामध्ये महिलांची पहिली सेना त्यांनी त्या ठिकाणी काढली आणि महिलांची ताकद काय असते खऱ्या अर्थाने ते संपूर्ण जगाला दाखवण्याचं काम अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून एक चांगले कुशल संघटक, चांगले मुरब्बी राजकारणी, खऱ्या अर्थाने धर्म टिकवण्याचं काम, देव टिकवण्याचं काम, आपली संस्कृती टिकवण्याचं काम या राज्यामध्ये अहिल्यादेवीने अतिशय प्रामुख्याने केलेलं आहे. त्यावेळच्या काळामध्ये आज देशामध्ये जी जी मंदिर दिसत आहेत, वाराणसीपासून, मथुरेपासून, अयोध्येपासून सगळी मोठी मंदिरं असतील, काशी विश्वेश्वर असेल, त्या सगळ्या ठिकाणी शेकडो ठिकाणी त्यांनी घाट बांधले, मोठमोठे घाट बांधले, हजारो बारव त्या ठिकाणी केल्या. त्या बारवाचं चित्र मी काल बघितलं तर कशा पद्धती बारव आणि 300 वर्षानंतर सुद्धा जसेच्या तशाच्या बारव, खाली उतरून पाणी कसं भरायचं, संपूर्ण गावाला तालुक्यातून पाण्याची व्यवस्था कशी होईल. आज चांदवडला सुद्धा पूर्ण चांदवड तालुक्याला पाणी कसं पुरवलं जाईल असे ते विहिरीची रचना त्या काळामध्ये त्यांनी केली. म्हणजे किती दूरदृष्टिकोन त्यांचा त्या ठिकाणी होता. ज्या अनिष्ट प्रथा झाली होत्या त्यांना त्यांनी फाटा दिला. हुंडाबळी, हुंड्याची पद्धत त्यावेळेला त्यांनी बंद केली. हुंडा घेणारा, देणारा आणि मध्यस्थी करणारा त्यांना कठोर शासन केलं जाईल अशी कायद्यामध्ये तरतूद त्यांनी त्या ठिकाणी केली. सतीची पद्धत बंद केली. मुला मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. युद्धाचं शिक्षण मुला मुलींना सगळ्यांना दिलं गेलं पाहिजे हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं.